मामासाहेब स्वतः कुस्तीगीर होते आणि कोल्हापूरला त्यांनी प्रशिक्षण घेतल्यानंतर पुण्यामध्ये कुस्त्या केल्या आणि एक नामवंत पहलवान म्हणून त्यावेळेला गाजले होते. आणि ते पहलवान असल्यामुळे आमदार झाल्यानंतर आपण ऑलिम्पिकच्या दृष्टीने तयारी करायला पाहिजे ह्या कुस्ती स्पर्धेंची, या दृष्टीने यशवंतराव चव्हाण आणि बाळासाहेब देसाईंशी त्यांनी चर्चा केली. त्यावेळेला बाळासाहेब देसाई आणि चव्हाण साहेब हे बोलले की कुस्तीगीरांना नियमात बसवणं अवघड आहे, पण तुम्ही हे काम करताय, आमचा पाठिंबा राहील. आणि मामासाहेबांनी कुस्ती संघटना उभी केली पहिल्यांदा. त्रेपन्न साली त्याच्याबद्दल चर्चा झाली आणि संघटना उभी केली. त्यावेळेस देशामध्ये कुठेही अशा पद्धतीची कुस्तीगीर संघटना नव्हती, ही पहिली संघटना आहे. आणि त्यानंतर ह्या कुस्तीगीर स्पर्धेचे स्वरूप हळूहळू बदलायला लागलं. हळूहळू ऑलिम्पिकचे नियम काय आहेत त्या पहलवानापर्यंत पोचायला लागले आणि पहलवानापर्यंत पोचत असताना कुठे अडचण येऊ नये याची पण काळजी घेतली गेली. त्याचा परिणाम असा झाला की आज लहान लहान पहलवानांना देखील ऑलिम्पिकचे नियम लगेच कळतात आणि त्यांच्यापर्यंत पोचतं ते, आणि त्या नियमाप्रमाणे खेळण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. आता मातीवरची कुस्ती ही परंपरागत चाललेली, पूर्वीपासून चालत आलेली कुस्ती, त्यामुळे मातीवरची कुस्ती ठेवावी असा काही लोकांचा आग्रह होता. पण मॅटवरच्या कुस्त्याच ऑलिम्पिकला चालतात म्हणून मॅटवरच्या कुस्त्या ठेवल्या गेल्या. आणि मग जे मा मातीच्या कुस्तीत प्रथम पहलवान येतो आणि मॅटवरच्या कुस्तीत प्रथम पहलवान येतो त्यांची महाराष्ट्र केसरीसाठी लढत होते आणि ही परंपरा आजपर्यंत चालत आलेली आहे. जवळजवळ त्रेपन्न चोपन्न नंतरच्या काळात जी कुस्ती सुरू झाली त्याला गदा दिली जात होती, परंतु ब्याऐंशी साली मामासाहेब हे आपल्यात राहिले नाहीत आणि त्या लोकांनी आमच्याशी चर्चा केल्यानंतर तुम्ही गदा ठेवणार का, आम्ही कुटुंबाने सर्व गदा ठ द्यायची ठरवली आणि त्या दिवसापासून ब्याऐंशी त्र्याऐंशीपासून आजपर्यंत आम्ही ती गदा देतोय, कुठेही खंड पडलेला नाही. पण दुर्दैवाने आता दोन महाराष्ट्र केसरी व्हायला लागलेले आहेत. प्रश्न असा पडतो की दोन होऊ नये अशी जरी मनात इच्छा असली तरी काही वेळेला अडचणी येतात, नाईलाज होतो आणि दोन स्पर्धा सुरू झाल्या त्याला सामोरं जावं लागतं प्रत्येकाला. आज पहिली महाराष्ट्र केसरी स्पर्धा झालेली आहे, परंतु आता ही दुसरी महाराष्ट्र केसरी स्पर्धा होते. जे मामासाहेबांनी उभं केलं होतं त्यातील लोक ह्यामध्ये आहेत आणि त्यामुळे मामासाहेबांनी जे उभं केलं आहे त्याच्यासाठी गदा देणं आणि विचारणा झाल्यावर आम्ही लगेच मन मान्यता दिली आणि तिथे आम्ही गदा देण्याचं पक्कं केलं. आता ती गदा बनवायला दिली आम्ही. आठवणी म्हणजे स्पर्धा ह्या निक निकोप वातावरणात होतात. एखाद्या वेळेला ज्या वेळेला वाद निर्माण होतो त्यावेळेला पंच असतात ते एकत्र बसतात, कुस्तीगीर परिषदेचे अधिकारी एकत्र बसतात आणि निर्णय घेतला जातो आणि सर्वांना समजावून सांगितलं जातं. त्यामुळे आत्तापर्यंत फार असं कधी घडलेलं नाही. फक्त एकदा अमृता मोहोळ आणि दुसरे पहलवान होते त्याची महाराष्ट्र केसरी पदासाठी जी लढत झाली त्या दोघांनाही महाराष्ट्र केसरीची गदा दिली गेली नाही, ती तशीच राहिली. आणि अमृता मोहोळ हा मुठ्याचा आणि नेमकं यावेळेला त्यांचं महाराष्ट्र केसरी झाला तो मुठ्याचाच आहे, तोही मोहोळ आहे आणि त्याला जी गदा दिली गेली ती मामासाहेबांच्याच नावाने दिली गेली आणि ती मोहोळांनीच दिलेली आहे. आता इथे देखील जी गदा दिली जाणार आहे तीसुद्धा मामासाहेबांच्याच नावाने दिली जाणार आहे. ही आम्ही गदा बनवतो ते पानघट्टी म्हणून इथे जुने कारागीर आहेत. आणि खर्चाच्या बाबतीत बोलायचं झालं तर जसं चांदीचे भाव असतात तसे वाढत जातं. भाव कमी असेल तर त्याची किंमत कमी असते आणि वाढत गेले तर त्याची किंमत जास्ती होते. आज त्र्याण्णव हजार चांदी आहे, त्यामुळे तिची किंमत किती होईल आज आम्हाला सांगता येत नाही आणि ती क कदाचित दोन लाखाच्या वरती जाऊ शकेल. आणि ती गदा तयार करायला आम्ही आता सांगितले, ह्या गदेचं वैशिष्ट्य असं की फार आकाराने पण चांगली असते, तिथे मामासाहेबांचं नाव लिहिलेलं असतं आणि मोहोळ कुटुंबियांकडनं ती दिली जाते ह्याचाही उल्लेख असतो. हा त्यांनी स्थापन केलेलं असल्यामुळे आणि स्वतः कुस्तीगीर होते आणि कुस्ती स्वतः खेळलेली असल्यामुळे आणि त्यांची स्थापना असल्यामुळे त्यांचा फोटो आदराने तिथे लावला जातो. आमच्या दोघांचा जन्म वसईला झालेला आहे आणि वसईमध्ये त्यावेळेला कुस्तीचं काही हे नव्हतं, म्हणजे तालमी नव्हत्या, फक्त मुंबईजवळ होती, त्याच्यामुळे क्रिकेटवर जास्ती लक्ष के केंद्रित करणारे तिथे सर्व क्लब होते आणि म्हणून आम्ही क्रिकेटकडे लक्ष घातलं आणि तिथून आम्ही क्रिकेट शिकलो. आणि नंतर पुण्यात आल्यानंतर एस पी कॉलेजला सदानंद मोहोळ हा इंडियाच्या टीमकडनं सिलेक्ट झाला आणि मी महाराष्ट्राकडनं रणजी ट्रॉफी खेळलो. परंतु हा जो महाराष्ट्राकडनं आम्ही खेळत होतो त्यात राजकारण असं काही नव्हतं, परंतु काही दिवसांनी राजकारण आमच्या पाठीशी लागलं, म्हणजे त्यात भाग घेतला आणि त्यानंतर क्रिकेटकडे दुर्लक्ष झालं आणि मामासाहेबांची प्रतिमा सतत कुस्तीगीरांपुढे राहावी या दृष्टीने आम्ही गदा देतोय. मी कुठल्याही कुस्तीगीर संघटनेचा सदस्य नाही, परंतु मामासाहेबांनी स उभं केलं आहे त्याला गदेच्या रूपाने आम्ही मदत करत असतो. कुस्तीगीरांनी आता महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर थांबू नये, ऑलिम्पिकच्या दृष्टीने तयारी करावी त्यांनी. आणि ऑलिम्पिकच्या दृष्टीने फक्त महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर तयारी नसावी, तर त्याच्या आधी त्यासाठी काही वर्ष त्या मेहनत घेतली पाहिजे, कारण त्यासाठी खूप मेहनत लागते. पूर्वीची कुस्त्या ज्या व्हायच्या त्या एक एक दीड दीड तास चालायच्या, कधी कधी बरोबरी सुटायच्या, पण इथे तशी परिस्थिती नाही आहे. इथे तुम्हाला दोन दोन मिनटाचं हे असतं आणि दोन मिनटात देखील पहलवान दमून जातात. असं चार सहा मिनटं खेळलं तर दमून जातो पहलवान, तो पहलवान दमून जातो, इतकी ताकद त्याला लावायला लागते. आणि हा कस पहलवानांमध्ये तयार होण्यासाठी लहानपणापासून त्या दृष्टीने त्यांच्यावर संस्कार व्हायला पाहिजे, प्रयत्न व्हायला पाहिजेत आणि तशा पद्धतीचे व्यायाम पण व्हायला पाहिजेत. कुस्तीगीर हा महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्र केसरीमध्ये खेळतोय म्हणजे तो महाराष्ट्र केसरीसाठी उतरलेला पहलवान आहे, त्याला कुठला पक्ष नसतो. आणि जसं इंडियाची टीम खेळते, चॅम्पियन ट्रॉफी त्यांनी मिळवली, ती इंडियाची टीम म्हणून खेळली, कोणाची बाकीच्यांची कोणाची संबंध नाहीत की इंडियाचा संबंध येतो. तसं हे महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा जो जिंकेल त्याला जे पद मिळतं तो खरा महाराष्ट्र केसरी आहे, अशी आम्हाला मनोमन वाटत असतं की कुठल्याही पद्धतीने ह्या पहलवानावर जे संस्कार व्हावेत ते कुस्तीसाठीच व्हावेत. आता महाराष्ट्र केसरीच्या ज्या स्पर्धा होत आहेत त्या सर्व पहलवानांना मी शुभेच्छा देतो. आत्तापर्यंत जे जे महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवल्या जात होत्या, ज्यांनी भरवल्या त्यांनाही मी शुभेच्छा देत होतो, पहलवानांनाही शुभेच्छा देत होतो. आत्ताही आता रोहितदादा पवार यांनी त्या कुस कुस्त्यांच्या स्पर्धा भरवण्याच्या दृष्टीने भाग घेतलेला आहे, मी त्यांना देखील शुभेच्छा देतो. तर शरदराव पवारांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते खेळाचे चाहते आहेत. ते क्रिकेट बोर्डाचे देखील अध्यक्ष होते आणि खऱ्या अर्थाने क्रिकेटला जे खेळाडू आहेत त्यांना जास्ती पैसे मिळवण्याच्या दृष्टीने जे काही प्रयत्न करायचे ते त्यांनी केले आणि खऱ्या अर्थाने पैसे जे मिळायला लागले ते त्यापासून मिळायला लागले खेळाडूंना क्रिकेटच्या. तसंच ह्या कुस्ती स्पर्धा देखील निकोप व्हाव्या म्हणून त्यांनी कायम प्रयत्न केले आणि आपला पहलवान मोठा झाला पाहिजे, ऑलिम्पिकला गेला पाहिजे हे त्यांची मनोमन इच्छा होती आणि कुठल्याही प्रकारचं त्याच्यात दुमत असल्याचं कारण नाही.